पण तात्या राजू मूर्तीला माग झाली न ते बावीस हजार दोनशे एक रुपये कायले म्हणते.
आपली वर्गणीच म्हटलं एक लाख वीस हजार झाली आणि बावीस हजाराची तुम्ही मूर्तीच सांगून दिली. आणि सांगा बरं उरलीस किती मग हाती आता?
मग तिथं कोण नाही भादरला? हा, तिथं काय बोलायला झालं तुले? इथं आल्यावर म्हणून राहिला म्हणजे तू तिथं काय झालं बोलायला तुले? तिथंच म्हणून द्यायला पाहिजे होतं का मूर्ती मागू राहिली, मग मी कॅन्सल करून देत होतो. तुम्हाला पसंत नाही आली मूर्ती आणि पैशाले पौरायले. एक सांगा बा कोणतं मी मावर काय ढकलू राहील सगळं. तुम्हीच तर समोर समोर करता होता ते, तुम्हीच तर समोर समोर राहता. आमला आमची चालू देता का तुम्ही काही? एक काम कर ना मग काले, मी फोन लावतो त्याला आणि सांगून देतो कॅन्सल आहे म्हणून मूर्ती, आणि ॲडव्हान्स वापस घेऊन येतो. तू सांग तुले कोणती वाटते तुम्हाला तर मी चाललं जातो घरी, तुम्हीच पाहत बसा तुमचं. पैशाले तर जसे काय भल्ले नगदी आले का तुम्ही? मास पच्चे देऊ राहिलो ना तुम्ही, देसान कवा मला आणि काय कधी.
अबे काले राहू दे ना, कायले फालतू करू राहिला तो माणूस तर करू दे ना. मग करणारच कोण आहे गावातलं, त्यानंच तर उठून उभं केलं, नाहीतर गणपतीचं कोणाला माहितीही नव्हतं, सगळे आपापल्या कामात होते.
मजाक केली ना जी तात्या, मजाक बी सैन्य होत का तुम्हाला? काय राजू तुम्ही मजाक बी नाही सहन करत, मजाक बी नाही समजत तुम्हाला, लयच आहे तुम्ही बी. हसू नको जास्ती, ह्या वर्षी अध्यक्ष तूच आहे. नाही ना होता त्या अध्यक्षाचा मान तुम्हीच ठेवणार. काय फालतू तुम्ही अध्यक्ष असले का बरं वाटते. ठीक आहे मी अध्यक्ष बनतो, त्याचा काही विशेष नाही, दरवर्षीच मी बनतो, पण उपाध्यक्ष तू बन. उपाध्यक्ष तू बनशील तर मी अध्यक्ष बनतो.
डेकोरेशनचं पानं होतं आता, डेकोरेशनचं पानं झालं ना आता मूर्ती गिर्तीचं. डेकोरेशनचं पहा आता काय आहे ते, चालला वा डेकोरेशनचा. फोन कोणाचा होय भल्ला घडी घडी फोन येऊ राहिले.
अरे बोलून घे ना रे मोहने, इतक्या वेळचा फोन वाजू राहिला तर बोलून घे ना. मीटिंग थोडी महत्वाची आहे, पहिले फोनवर बोलणं महत्वाचं आहे, कोणाची इमर्जन्सी असं.
अरे एवढा काही महत्वाचा नाही आहे फोन.
हां तर कुठं होता आपला विषय मग? अरे बोलून घे ना रे, बोलून घे ना, मग आपल्या मीटिंगला समोर ढकलू.
अरे एवढा काही महत्वाचा नाही आहे तात्या फोन, असाच होय तो.
कोणाचे फोन येऊ राहिले आले एवढे? कट करू आला घडी घडी.
हां तर मी काय म्हणून राहिलो, डेकोरेशनचं म्हटलं, डेकोरेशनचं बजेट लय जाते ना. हा अरे जा रे तिकडे, जा न तिकडे बोलून घे, फोन होय तो घडी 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 फोन करू राहिला, त्याच्यानं मीटिंग पुरी डिस्टर्ब होऊ राहिली ना.
का बरं रे घडी घडी कॉल कट करत आहे? अशा कोणत्या कामात आहे तू? माझ्यापेक्षा कोण महत्वाचा आहे तुले? अहो जानू समजून घेत जाय, गणपतीची मीटिंग आहे, लावतो मी तुला थोड्या वेळानं फोन. गणपतीने बसत का गावात? गणपतीची मीटिंग आहे, लावतो तुला फोन. आता फोन नको करू, मेसेजवर बोल. तू आताच पाय, तुला ते मीटिंग महत्वाची आहे का मी महत्वाची आहे? मग नको म्हणजो फोन नाही केले म्हणून. हा आता घरी कोणी नाही आहे, आई बाबा बाहेर गेले म्हणून मी तुला फोन केला. आता त्या मीटिंग मध्येच राह तू दिवसभर.
लावतो मी <clears throat> पाच मिनिटानं फोन करतो. पाच मिनिटात फोन लावला तर बरं, नाही तर ब्लॅकलिस्ट मध्ये नंबर टाकून देतो, मग करत बस फोन.
अबे का सोन्या, तुला माहिती आहे का त्याला कोणाचे फोन आले? कोणाचे आले रे बा? अबे त्याच्या गर्लफ्रेंडचे होय. त्याला पोरगी पटवली राजा, आणि आपण पा एवढे चांगले राहून बी आपल्याला पोरगी नाही पटली. धोपायनले का बनेलीवरच घुमते तरी त्यानं पोरगी पटवली. मोना, एक काम कर, आपला तो डेकोरेशनवाला नाही काय, काय नाव आहे त्याचं, अजमेरेवाला. हा अजमेरेवाला, त्याला फोन कर त्याच्याहून, त्याच्यात नंबर तर आहेच ना त्याचा. आणि त्याले विचार बरं बजेट गिजेट काय आहे तर, आणि बोलावून घे त्याला इथंच मग सरसं.
अरे काही विषय आहे काय ताते? आपला मित्रच आहे तो, करून देते ना हिशोबात. लावतो त्याला फोन आता, इथंच बोलावून घेतो ना तात्या त्याला सारखं सारखं.
तसं कर मग तर फारच चांगलं, सगळे समोर काय आहे ते माहीत पडते. नाहीतरी बाकीचे म्हणते ना मले का पैसे दाबता तुम्ही, पैसे दाबता, तर मग काय आहे सगळे समोर होऊन जाते. कोण म्हणते हो तुम्हाला तात्या पैसे दाबते? नाव सांगा फक्त त्याचं ना, त्याचे हातपाय तोडले तर मग म्हणजा कधी. आ फक्त नाव लक्षात ठेवा आपलं, चेतन. हा दहशत, हा तात्या. अबे चल होय तिकडे, चालला तिथं ले का एका रायपटीत तर पडतो तू. चेतन बोलते ने फलाना बोलते, होय लवकर तिकडे, नाही तर त्या कानसोला शिकतो आता इथंच. पुरा दारू पिऊ पिऊ का पुऱ्या चच्याच प्लेटा तर बसल्या त्याल्या. हा
हाँ हेलो, अज्जू भाऊ बोल रहा है ना? आ बोले इधर अपने गणपति मंडल में, शिव गणेश मंडल में. अरे मंडप देने का है ना तेरे को? हाँ हाँ जल्दी आ जा. बस येऊन राहिला तात्या तो, बाजूच्याच मंडळात आहे म्हणते, येऊनच राहिलो म्हणे इकडे. बोलून घे त्याच्यासोबत काय आहे तर सगळ्या समोर.
पाहिजा रे आता किती रुपयाचं डेकोरेशन होते तर. हा तुम्ही म्हणता ना पैसे खाता मंडळातले, पाहिजा आता.
अरे तात्या, त्या दोन चार जणाचं तुम्ही मनावर नका घेऊ. त्याले तेच कामं राहत असते, पैसे खाते न हे खाते. इथं जे मंडळातलं करते त्यालेच माहीत राहते किती खर्च लागते आणि काय लागते. कोणाच्या मतल्यानं होत असते काय, आपलं आपल्याला माहीत राहत असते.
नमस्कार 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 नमस्कार. मोने रे इकडे यायले फोटो दाखवून दे गणपतीचा, त्या हिशोबाने आपल्याला डेकोरेशन पाहिजे म्हणा.
ये देख लो अज्जू भाऊ, ये गणपति है अपना, दस फुट का गणपति है. अब इसके हिसाब से और इसको जसने को होना और तुम्हारा नाम चलने को होना, हमारा तो कुछ नहीं, पर तुम्हारा डेकोरेशन का नाम निकलने को होना, ऐसा तुम डेकोरेशन बना के दो अज्जू भाऊ, और हिसाब से लगा के दो.
गणपति की मूर्ति गिरती तो बहुत खतरनाक लाई हो तुमने, कहाँ से लाई? अरे वो इस देश की नहीं है, वो बाहर देश की है, जान दो ना कहीं कभी रहो. तुम बोलो अभी उसका डेकोरेशन कितने का होगा?
मानना पडेगा यार. पण भल्ले हे आले का तुम्ही फुटत नाही का तुमचं मंडळ? सांगत नाही का तुम्ही मूर्ती कुठून आणली तर? मंडप मंडप कैसा होना तुम्हारे को, वाटरप्रूफ होना की कैसा होना बता दो मेरे को फिर. कसा आहे आरती गिरती चालेल ना तुमची पाण्या गिन्यात? मग पाणी आल्यावर मग वांद्यात काम येऊन जाईल ना. वॉटरप्रूफ ले लो ना तुम, वॉटरप्रूफ फायदे में रहेंगे. स- सगळ्यांना वॉटरप्रूफच घेतले. पाणी कसं आहे अजू भाऊ, कधी येते पाणी? पाण्याचा का नियम आहे काय? गणपती ओला होऊन जाईल. वॉटरप्रूफच टाका आणि पुरा खर्च सांगा मला टोटल किती येते तर. पन्नास हजार लागते तात्या भाऊ. पन्नास हजार रुपयात तुमचं सगळं काम ओके होते. तुम्हाला जसं पाहिजे तसं बिलकुल एकदम. सांगा रे बा आता तुमचं सगळ्याचं म्हणणं काय आहे? सांगू का नाही सांगू डेकोरेशन? पन्नास हजार रुपये लागते म्हणते, त्याच्यात काही कमी अजूभाऊ? काही कमीची अपेक्षा? कमीचं काय म्हणता राजू? भेटतच नाही ना, कामालेच नाही भेटू राहिले. कामाले पोट्टे भेटले तर कमी करते माणूस. वर तर चढा लागते त्याच्यातनी, बाशे गिशे बनाले, इलेक्ट्रिकलचं काम राहते, वरून लाईनिंग घ्या लागते आपल्याला, सगळंच आहे ना. डेकोरेशन म्हटलं म्हणजे काय मामूली आहे काय? लग्नाचं काम थोडी होते पटकन केलं आणि मोकळं केलं. डेकोरेशनमध्ये एकदम पाहा लागते, व्यवस्थित करून द्या लागते. आपल्याला आवडलं पाहिजे, दुसऱ्याला आवडलं पाहिजे, चार लोकांना आपल्याला सांगितलं पाहिजे, ह्या हिशोबानं डेकोरेशन लावून द्या लागते. ते लाइटिंग बी टाका लागते ना, लाइटिंग हे ते सगळंच आहे त्याले. आणि मेन म्हणजे ताडपत्री. ताडपत्री तुमच्या मंडळासाठी मला नवीन आणायला लागते, त्याच्यासाठी तुम्ही मला ॲडव्हान्स देऊन देजा आता वीस हजार रुपये, ताडपत्री आणा लागते.
पंचेचाळीस घेऊन घे जा आणि फिक्स करून टाका आणि पाच हजार रुपये लागेल तर ॲडव्हान्स घेऊन घ्या बस.
अरे लय कमी झाले ना ते, पाच हजार रुपयात काय येते काका? तुम्ही बी आपलेच लावून राहिले. पाच हजार रुपये नाही, कमीत कमी दहा हजार रुपये दे जा आणि सत्तेचाळीस हजार रुपये दे जा बस. आता काहीच बोलू नका त्याच्यातनी आणि आता काहीच कमी नका करू. तुम्हाला सांगितलं ना, मजुराच्यानंच आम्हाला पुरून नाही राहिलं, नाही तर आम्ही काय पंचेचाळीस मध्ये बी करून देत होतो. बोला काय करायचं आहे रे मग? करायचं आहे का नाही करायचं आहे डेकोरेशन सांगा, का तुम्हीच बांधता? बस तात्या, ते आपल्या ज्यांना नाही होत, पडलं झडलं हातपाय तुटले तर काय करसान? देखो तात्या, वही तो बात है, वही तो मैं बोल रहा कि ऊपर चढ़ने का काम है वो बाशा बल्ल्या बानासाठी. पडला पडला त्या शिडीहून तुमको मालूम है ना. अरे करणे कुछ नहीं देखते ना पोट्टे, त्याच्याच्यानं मोठी परेशानी आहे. तेच तर म्या एम पीतून बोलावले पोट्टे. करू ना मग एवढ्या रुपयात फायनल पाहून घ्या. तुमच्या देखता त्याला पैसे देतो मी दहा हजार रुपये ॲडव्हान्स. करून टाका,
करून टाका, करून
करून टाका, करून टाका.
करून टाका बुक.
टाका बुक.
और मैं क्या बोल रहा अजू भाऊ, अभी तुम्हारी तरफ से हमारे को एक माइक और दो बक्से ये दस दिन के लिए तुम्हारी तरफ से दे दो. अभी कुछ बोलो मत उसमें. अरे यार मेरे तो वो माइक और दो बक्से सब लगे हुए हैं, फिर भी मैं देखता असन दोनच बक्से खाली घरी आणि माईक असन तर मी लावून देतो. ठीक आहे, माई माईकडून तसं मी देत नाही कोणाले, पण आपण मोहनशी आपला दोस्ताना आहे म्हणून तुमच्यासाठी फुकटात.
काय रे चेत्याचे डायलॉग आता पाय अजूभाईचे, मा ऐकून लावून देतो म्हणते. खटाखटा सत्तेचाळीस हजार रुपये मोजून घेतले.
धंदेवाल्याची टॅक असते ना ते, धंदेवाल्याची टॅक असते ना सुनील भाऊ ते बोलाची. ठीक आहे तात्या, आता फिर मग. हो हो ठीक आहे फिर. गती गतीले का खर्च पाय ना किती वाढून गेला. हा किती रुपयाचा झाला ले का बजेट तर पाय किती लंब गेलं ते. सत्तर हजाराच्या जवळ जवळ गेलो आपण. आता उरलेच काय आपल्या अशी पन्नास हजार रुपये. बस झाला आता जेवाचा खर्च पाहून घेऊ किती येते. झालं मग आटपला कार्यक्रम आपला. ओ तात्या ओ तात्या, काहीतरी गोष्ट विसरून राहिले ना तुम्ही. जराशा बदामा गिदामा खात जा ना सकाळी उठून. पा पा काय विसरू राहिले तुम्ही एक गोष्ट. कोणती रे बा कोणती सोन्या, कोणती गोष्टी विसरलो मी? सगळ्याच तर गोष्टी आहे, झाल्या ना सगळं आता. आता काय राहिलं जेवणाचं झालं काय? डीजे म्हटलं, डीजे नाही सांगत का राजे हो? डीजे साठी तर मी वर्गणी दिली. डीजे पाहिजे आपल्याला. हो पहिले सांगू राहिलो, डीजे नसन तर मग काय आपण राहत नाही मंडळात. आणि वर्गणी नाही देत आपण, आपल्याला डीजे पाहिजे म्हणजे पाहिजे. नाचासाठी तर राजे मी वर्गणी दिली, डीजे सांगा. आणि डीजे वाल्याचा नंबरही देतो लागीच तर मी तुम्हाला. एक नंबर डीजे वाला आहे तो टॉपचा. तरी तर म्हटलं तू कसा काय चुपचाप आहे, आतावरी बोलला नाही. हा तरीच विचार केला मी, हा काय म्हटलं हा बोलून कोण नाही राहिला. तर डीजेचा विषय होय तो, डीजे पाहिजे तुले आहे ना. पुण्याचा डीजे सांगू म्हटलं तात्या, एक नंबर टॉप लेवलचा आपला मित्रच आहे. मी त्याचा नंबर घेतला आहे. जास्त पैसे नाही घेत तो, एक दीड लाख रुपये घेईन. अबे एक दीड लाख रुपयात तर आपला गणपती बसून शिरून जाते, आणि तू एक दीड लाख रुपयात डीजे सांगू राहिला फक्त. तर पागल झाला का तू? कर्ज करायला लावता का बँक पासून लोन काढायला लावता आता त्या मंडळाच्या नावावर? जसं होम लोन भेटते तसं मंडळ लोन भेटते का तर पाहा लागेल आता बँकेला विचारून. आणि त्या जागेवर लोन काढून आपल्याला मग आता डीजे सांगायला लागन. काय लेका खेबड्यासारखा खिकी खिकी हसू राहिला. तुम्ही सांगा काय सांगू, डीजे सांगू का बँड पार्टी सांगू? तर तुम्ही म्हणसान तसं.
अहो तात्या, अध्यक्ष तुम्हीच आहे, तुमच्याच मनानं तुम्हाला वाटते ते सांगून द्या, आम्हाला काय नाचाशी मतलब.
तुम्ही काय सारखे सुधी आहे काय? तोंडावर काय म्हणता मग काय म्हणता? अध्यक्षाच्या मनानं चालते का मंडळ? बस अध्यक्षाला तुम्ही काही गिनतच नाही. काय हाय कसे दोघं दाता काढू राहिले होते दोघं. हे काय पिये लय बदमाश आहे दोघं जण. लाव बरं मोने डीजेवाल्याला फोन लाव, बोलाव त्याला इथं.
हॅलो, शिवगणेश मंडूळ मधून बोलत आहे म्हटलं. हा अं, येऊन जा ना मग इथं, काय तर बोलून घ्या सगळे जण इथं. अं, बरं या. आता येऊनच राहिला म्हणते तो इथं. एक सेटअप आपल्या बाजूच्या मंडळात लावला आहे म्हणते त्यानं, एक सेटअप बाकी आहे म्हणते कॉम्पिटिशन लेवलचा, तर तो येऊनच राहिला म्हणते, आपल्या बाजूच्याच मंडळात होता, येऊन राहिला तो.
अरे नमस्कार नमस्कार राजे हो, तुम्ही तर वाटतही नाही मालक होय म्हणून. तुम्ही तर मला डीजे ऑपरेटरच वाटू राहिले. अरे ऑपरेटरच होय ना मग तो, मालकाच्या हातात काय आहे, याच्या हातात आहे. काय नाव आहे म्हटलं तुमचं? त्याचं नाव मनीष आहे, पण त्याला मॅक्स मॅक्स म्हणा लागते, कारण तो डीजे ऑपरेटर आहे ना म्हणून.
अरे मी काय म्हणून राहिलो मॅट भाऊ? अरे मॅट नाही ना हो, मॅक्स ना मॅक्स. अरे माफ करा माफ करा मॅक्स भाऊ, हे तुमची चैन म्हटलं सोन्याची आहे का बेंटेकची होय? तात्या म्हटलं चौकशा कमी करा, सोन्याची होय का बेंटेकची होय? आपलं काय आहे तर डीजेचा विचार आणि त्याला मोकळं करा आणि तुम्ही मोकळे व्हा. त्याला विचारू राहिले सोन्याची होय का बेंटेकची होय, काय घेणं देणं आहे तुम्हाला त्याचं? चमकून राहिली होती म्हणून विचारलं बेंटेकची होय का सोन्याची होय. अरे बोलो ना पट करके, मेरे को भी दूसरे के फोन आ रहे, तुम कैंसिल बोल देंगे तो मैं दूसरे को बुक कर देता फिर. मी काय म्हणून राहिलो मॅक्स भाऊ, काय म्हटलं आपल्या गणपतीतनी डीजे पाहिजे होता आपल्याला पहिल्या दिवशी आणि आखरी दिवशी, तर किती रुपये लागन? पहले दिन का तो अपना डीजे खाली नहीं है, आखिरी के दिन का एक सेटअप बचा है, त्याच्यातलं मी तुम्हाला ऍडजस्ट करून देतो वाटल्यास. पा तुम्हाला काय वाटते तर. आणि आपला रेट आहे दीड लाख रुपये, खरं खरं आहे बा. क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर आहे, त्याच्या बाऱ्यात तुम्ही निश्चिंत राहा. कोणताही आपल्या डीजे आपल्या समोर डीजे उद्या कॉम्पिटिशनले हो, आणि तिथं जर नाही वाजला तर पैसे बी नका देता, भडकून टाकजा डीजे. तात्या आज सांगा डीजे, डीजे आपल्याला याचा एक नंबर वाटू राहिला, याचा डीजे बी ऐकला मी, एक खतरनाक डीजे आहे झाला तात्या. बाबू पैसे खतरनाक आहे ना त्याचे, दीड लाख रुपये. अबे आपल्या मंडळाचा बजेट आहे नाही दीड लाख रुपये, काही तर विचार करा लागेल ना, का तू म्हणशील तसंच नाचा लागन? आता त्या इनमिन दिले किती पाच हजार रुपये, हा ते बी काही आता नाही देणार आहे तू सध्या, त्या तुला कामधंदे लागन तेव्हा तू मला देशील. आता पाच हजार रुपयात तू दीड लाखाचा डीजे सांग म्हणून राहिला म्हणजे सांग बरं राजा, थंडी वाजून ताप या जोगतीच गोष्ट करू राहिला ना तू. तुमचं बजेट किती आहे भाऊ ते सांगा मले, मी त्या हिशोबानं मग तुम्हाला सांगतो. राजे हो आमचं बजेट आहे पंधरा हजार रुपये. पंधरा हजार रुपयात आहे का काही आयटम तुमच्यापाशी उरलेला तर लावून द्या, असं तर एखाद्या मंडळाचा ऍडजस्ट बी करावं लागते. तुम्हाला एक नंबर सांगतो भाऊ, आता तुमच्या सगळ्याच्या घरी होम थिएटर तर असनच, एका ट्रॉलीत बांधून द्या, त्याचे वायर एक करा आणि एखादा पोट्टा पाहून घ्या हुशार याच्यातला इलेक्ट्रिकलवाला, मोबाईल कनेक्ट करा आणि गाणे वाजवत गणपती उठून टाका. पंधरा हजार रुपये बी वाचते तुमचे आणि खर्च बी नाही येत काही, तेवढाच पैसा वाचला राहते लागीच तर. जाऊ द्या जाऊ द्या, गरम नका हो म्हटलं. पा एखादा तुमच्या वळखीचा असन तर तीस एक हजारापर्यंत आणि करून द्या, तुम्हीच करून द्या वाटल्यास तुम्हीच सांगून द्या, ठीक आहे? मला फोन करून दे जा. अधिक थोडीशी ताकद लावा, चांगलावाला डीजे आणून देतो मी तुम्हाला, तुमचंही मन खुश होऊन जाय असं. बरं जाऊ द्या, पन्नास हजार रुपये घेऊन घे जा आता तुम्ही, आणि तुमचा डीजे तुम्ही घेऊन या आपल्या मंडळात, ठीक आहे? जुनावाला सेटअप आहे चालते आपल्याला, काही एवढी काय हवं नाही आपल्याला. साठ हजार रुपये देऊन द्या, वीस हजार रुपये ॲडव्हान्स देऊन द्या, ठीक आहे? आपला डीजे लावून देतो. सांगा रे, करू का रे बुक? पाहून घ्या काय म्हणते तर, मग नका म्हणजा.
करून
करून टाका
करून टाका करून टाका.
टाका करून टाका.
बुक करून टाका.
आखरीच्या दिवसचा म्हणून राहिलो भाऊ मी, फक्त आखरीच्या दिवसचा खर्च होया, पहिल्या दिवसचा नाही. चला येतो मग. गती गती राजा बजेटला गेलं रे लंब, वर्गणी अधिक करा लागेल काय आता?
चला डीजे म्हटलं डीजे झाला, आता जेवणाचा पा काय आहे तर. महाप्रसादच नाही राहिला तर मग गावातले लोक काय म्हणन, काय याय नाही यायच्याच म्हणन, नाच गाण्यासाठी फक्त गणपती बसवला होता. जेवणाचा पा आता तात्या, जेवणाचा ताल लावा जरासा.
आता महाप्रसाद पालकाची भाजी ठेवता का आलू वांग्याची भाजी ठेवता सांगा आता तुम्ही काय ठेवायचं आहे त्या आयटम.
तात्या जास्त काही लपड्यात पडू नका. आपली पालकाची भाजी आहे, पालकाचीच भाजी चालू द्या.
आणि मस्त एक आमसुलाची कढी ठेवी जा बाबा, बाकी ठेवा का नका ठेवू काही, पण आमसुलाची कढी ठेव जा.
बरं बरं, अधिक कोणाची फरमाईश? याची आमसुलाची कढी. अधिक कोणाचं काय आहे?
गोडमध्ये गुलाबजामुन ठेवजा तात्या.
बरं बरं, त्याला गुलाबजामुन. अधिक कोणाचं काही बाकी आहे काय? शेवण बुंदा ठेवजा. इकडे कोणाचं? खोबरा गिच्ची बर्फी ठेवजा.
मठ्ठा ठेवजा मठ्ठा.
अबे किती चोचले आहे तुमचेवाले हा, घरी बेसन खाता आणि इथं पाच हजार रुपये एक डाव का वर्गणी नाही देत तुम्ही, वर्षातून एक डाव गणपती येते तर. मट्टा ठेवजा, आमसुलाची कढी ठेवजा, बुंदी ठेवजा, शेव ठेवजा, गुलाबजामुन ठेवजा, बर्फी ठेवजा. तुम्ही त्याला का भल्लेच दिसू राहिले? अबे महाप्रसाद होईना हा, हा लग्न होय का एवढे आयटम ठेवणार आहे? पुरं गाव येणार आहे म्हटलं जेवाले. तुम्ही का तुमचंच पाहू राहिले काय दहा पंधरा जणाचं? आणि तुमच्या दोघाले काय तोंडाच्या आहे काय हसायचे रे हा, दातच पाडीन काय का भुक्कीत नाही? आता सांगून देऊ राहिलो एवढे आयटम काहीच नाही राहीन. गुळाचा शिरा राहीन, दाळभाजी भात राहीन, पोळी राहीन आणि बस. घर आपापल्या घरचे गिल्लास आणला. आणि चला मीटिंग इथंच बरखास्त करा. चला आपापल्या घरी व्हा, आता लय टाइम झाला.
दोन दिवस झाले म्हटले का, चल बरं आपला गणपती बाप्पा रंगोला का नाही रंगोला पाहून येऊ. हा चालता काय मोहन, येऊ ना बात पाहून. गाडी आणतो मी घरून, चाललं जाऊ आपण गणपती पाहिले. ले आता मी तेच म्हणून राहिलो होतो म्हटलं का आपला गणपती रंगोला का नाही रंगोला, कसा रंगोला, चल पाहून येऊ. जा गाडी पटकन, चल पटकन ये.
अभि इकडे तिकडे घुमल्यापेक्षा चल ना आपला गणपती पाहून येऊ ना. रंगला का नाही रंगला तर राजा, दोन दिवस झाले ना आता.
बस पटकन मांग, आम्ही गणपती पाहिलेच चाललो. मले पकडतो बरोबर, नाही तर पडशीन फडशीन बाबा मांग. याची गाडी चालू नका, धडाची नाही आहे, जाग्यानं तो त्या घेर बसले ना, घेऊ ना मग, चालू ना.
हा चल पटकन या, टाइमपास नको करू.
कुठं चालले रे बा तिघं तिघं बसून? हा आम्हाला नाही सांगू राहिले राजू, एक एकटेच चालले गणपती पाहिले. थांबा मी येऊ राहिलो. मी होतो नेले का त्या दिवशी, मी पाहिलाच कुठं गणपती. थांबा मी येतो गाडी घेऊन दोन मिनिटात.
अरे आवले का, हा होताच नाही का त्या दिवशी. जा ये लवकर गाडी घेऊन, थांबतो आम्ही दोन मिनिटं इथं.
कधी घेतली रे बा वेस्पा? गाडी तर भल्ली तगडी दिसू राहील त्याली.
काहून तुला माहित नाही काय? मागच तर घेतली होती गणपतीले. आता पुरा एक वर्ष होते ह्या गणपतीला तिले.
कुठचा सांगितला गणपती? मला तर काही सांगितलंही नाही राजा. मला टेटस दिसू राहिले फक्त आपल्या ग्रुपवर.
त्या मांग घुमू काय तुले सांगाले? तुले का उचलून नेऊ का आम्ही गणपती सांगाले? ग्रुपवर टाकलं तर होतं त्या गणपती सांगाले जाणं आहे, मग त्याला काम नव्हतं काय? तू चालला बाहेर गावी, तू मोल्ल्यात तर राहता काय? बस आला आला थांबू हेच होय.
इच्छाच सांगितलं होतं रे मागच्या वर्षी ओम ओम मूर्तिकारवाल्याचा गजू भाऊ होय नाही गोडाऊन नवीन बांधलं वाटते.
चला ना अंदर तर चला, का इथंच गोष्टी करता काय? रंगोला आहे का नाही रंगोला पाहिले तर चला.
हा होय रे आपला गणपती, हा होय फिनिशिंग झाली वाटते आज. आज घासला वाटते त्याला साईन पेपरनं कलर मारायचा आहे राजा, भल्ला टाइमपास करू आला हा. हा काय माहित वक्तातच देते का तर गणपती आपल्याला.
त्या म्हटलं होतं तर भल्ला घासला का साईन पेपरनं फिनिशिंग भल्ली मस्त केली.
बोलाच लागते ना, बोल्याशिवाय करते का हे? बोललं तर करते थोडस मन लावून, त्याला माहित राहते मग हे खवलले राहते म्हणून.
कितीची होईल का मूर्ती? मूर्ती त्याला माग दिसू राहिली आहे. मूर्ती लय मोठी आहे ना ते, दहा फुटाची मूर्ती दिसू राहिली ना ते.
मूर्ती झाली भाऊ बावीस हजार दोनशे एक रुपयाची.
बापा बापा लय माग झाली रे.
मूर्ती पाय ना कशी आहे मग, मूर्तीले पूर्ण धोतर गितर वेल्वेटचं आहे म्हणे ना, आणि सिंहासन बी मागं वेल्वेटचं राहीन ना. अशी तशी मूर्ती थोडी घेतली ह्या वर्षी. मोठं काम आहे ना ह्यावर्षी, बजेट मोठं आहे ना आपलं. तात्या आणू राहिला ना आमदार खासदारपासून.
चला मग घराकडे चला वापस. एक विमल द्या बरं.
कोणती देऊ, लाईनी का मोठी?
तुमच्यापाशी कोणती आहे? लाईनी आहे का मोठी आहे?
दोन्ही आहे.
मोठीवाली द्या, मोठीवाली. अरे काय म्हणते सल्ले काका, भल्ले बसले बा फुरसती. घ्या ना चहा घी प्या ना. द्या हो काका चहा द्या बरं तीन कट.
कोणती देऊ, काळी देऊ का पांढरी देऊ चाय?
पांढरी द्या पांढरी. काळी चहा प्यायला आलो का इथं?
गाईच्या दुधाची देऊ का म्हशीच्या दुधाची देऊ?
अरे काय टाइमपास करू राहिले काका, काही देऊ का पांढरी देऊ, पुडी मागितली तर मोठी देऊ का छोटी देऊ पांढरा? अरे दे ना बाबा कोणत्याही दुधाची चाय जे असन ते द्या पटकन. टाइमपास कायले करू राहिले फालतूचे. चाय एकदम कडक बनवता काका, ते आपल्याला थंडी पाहिजे नाही, नाही तर फेकून देईन ते चाय भाय, येणार नाही पहिले सांगतो. आठाने बी नाही देईन मग त्याचे. कडक चाय करा एकदम.
चाय गरमच असते बाबू, नाही तर का मी काय चाय बनवून फ्रीजमध्ये ठेवू राहिलो काय? काही राजा बोलणं आपलं गिरायक खराब करतं का माय?
अरे देना बाबा देना, कायले टाइमपास करू राहिले.
एक पोळी घेतो चेत्या माझ्यासाठी.
कोणती खाता, पानपराग खाता का विमल खाता?
पानपराग घेतो आणि थोडासा तंबाखू घेतो त्याच्यापासून. बरं मी काय म्हणतो, आपला गणपती राजा दोन दिवस झाले ना सांगितला, चलता का पाहिले? कसा हाय काय हाय, कलर मारला का नाही मारला? हा चल ना येऊ ना बात पाहून इथं बसल्यापेक्षा.
अरे काय सल्ल्या काका तुम्ही मग माझ्या तोंडातला शब्द हिसकला राजीव. मी तुम्हाला आता तेच म्हणून राहिलो होतो. चला मग आणा पटकन तुमची गाडी, चाललं जाऊ आपण गणपती पाहिले. चहा राहू द्या तुमचा, चहा राहू द्या, मांडला असेल तर नाही पाहिजे चहा. आता चाललो आम्ही तिकडे, तिकडेच पितो चहा.
थांबा पाच मिनिटं बाद गाडी घेऊन ये तुम्ही.
हो सल्ल्या काका, आज तर हिरो दिसू राहिले राजू तुम्ही. चष्मा गिस्मा भल्ला टॉप लेवलची दिसू राहिली. गाडी कधी घेतली हो?
हे घेतली दिवाळीले. चल ना पटकन, काही इथंच गोष्टी करता का? चल ना. पैसे मांडून ठेवा लागते का म्हटलं पोळीचे?
मांडून ठेव ना, नाहीतरी का तुम्हाला आम्ही नगद देत असतो का? देऊ पगार झाल्यावर.
कोणत्या नोकरीवर लागला तू? काय करू राहिला? पगार झाल्यावर पैसे देऊ राहिला?
असं म्हणा लागते. नोकरीवर कोणत्या लागलो, घरीच काय? चालवा ना हो सल्ल्या काका, काय टाइमपास करू राहिले. चला ना पटकन, गणपती पाले टाइम लागते ना. पजाव ना हो काका, पजाव ना. एवढ्या आरामानं चालवत असते गाडी, नाही तर द्या मापाशी उतरा खाली तुम्ही. का कशी चालवतो. रोड गीड भुलले का तुम्ही?
बाबू नॅशनल हायवे रोड होय म्हटलं चेते हा, इथं थोडीशी आरामानं चालवावं लागते, नाही तर बस.
बस आलो सल्ल्या काका, थांबा थांबा गाडी. चला ना अंदर, का इथं टाइमपास करता का? चल ना.
गाडी राहू देऊ का इथं का तिकडे लावून तू? ट्रक फक आला यायचा तर अधिक मग आवाज देणार आपल्याला.
अरे हँडलॉक कायले मारता, राहू द्या, चला पटकन तसं अंदर चला बरं. अरे अरे यानं तर पुरा गणपतीला काळा काळाच कलर मारला. आता म्हणे वेलवेटचा मारतो, फलाना मारतो. अरे अरे यार, पुरे पैसे गेले राजीव पाण्यात. कसा आहे वा मूर्तिकार, पुरा काय काय दिला गणपतीला कलर मारून.
अरे हाव ना राजा, पुरा काय काय गणपती. अरे त्याला सांगितलं कोणता कलर होता, त्यानं मारला पाय कोणता.
अरे भोकण्या डोळ्याच्या आहे हो दोघे जण. काळा चष्मा काढा ना पहिले डोळ्याचा. काही मूर्ती रंगोली आहे का ते? मूर्ती तर रंगोलीच नाही आहे. काढा ना पहिले चष्मा तर काढा डोळ्याचा. अरे हाव रे, मूर्ती तर रंगोलीच नाही आहे. चष्म्याच्या व्हायच्या मायबीन. मी म्हटलं काय काय दिला का गणपतीला कलर मारून.
फिनिशिंग करणं चालू आहे, साईन पेपरनं घासणं चालू आहे वाटते गणपतीले. त्यावेळेस फिनिशिंग लय जोरदार दिसू राहिली. पाय ना राजा, लय जबरदस्त दिसू राहिली मूर्ती. फिनिशिंगवरच गेम आहे सगळा. फिनिशिंग चांगली असली तर मूर्ती एक नंबर दिसते गणपतीची.
आपलं सांगणंच तसं होतं सल्ल्या काका, तुम्हाला माहित आहे तुम्ही होते का. दोन दिवस अगोदरपासूनच आपल्या मूर्तीला हात लावणं चालू कर, पण फिनिशिंग आपल्याला एक नंबर टॉपची पाहिजे. मूर्ती एकदम सुपरच पाहिजे आपल्याला. हा, कारण गणपती बाप्पा कसा आहे, वर्षातून एकच डाव येते. आपल्याला त्याच्यात रोकटोक नाही पाहिजे आणि खोट नाही पाहिजे कोणती. होऊन जाते आपल्या टायमापर्यंत मूर्ती, एक नंबर कलर होऊन जाते. मूर्ती पण मोठी आहे ना, दहा फुटाची मूर्ती आहे ना. हा सल्ल्या काका, कशी दिसते मूर्ती?
मूर्तीले पाहा लागते काय? मूर्तीची चॉईस कोणाची होय? मूर्तीची तात्याची होय ना. चला घराकडे मग.
ओ तात्या, ओ तात्या, थांबा ना थोडेसे.
अरे बोला पाटील, काय म्हणता? गेलते आपले गणपती गणपतीकडे पाहिले, कुठपर्यंत आला काम?
त्याच्यासाठी तर तुम्हाला थांबवलं म्हटलं. म्हटलं फिनिशिंग झाली, दोन दिवस झाले, फिनिशिंग गिनिशिंग चांगली केली त्यानं, मस्त घासला घिसला त्याले. आता मी काय म्हणतो, त्याला कलर तर थोडा लवकर लवकर चालू करायला लावा. फोन लावून द्या तुम्ही त्याले.
सगळे जण आले का तुम्ही पाहून मग गणपती बाप्पाले आपले?
हा, आम्ही गेलतो मंगाशी.
तूही गेलता का रे सल्ले?
हाव तात्या, मी गेलतो. साईन पेपरनं घासला दिले मस्त, फिनिशिंग गिनिशिंग चांगली आहे. कलर तर थोडं लवकर करायला लावा तिले आणि वेलवेट गिलवेट चांगल्या क्वालिटीचं लावायला लावा. कसं आहे, आपला गणपती एकच वर्षात येते ना, आपल्याला मूर्ती सुंदर पाहिजे म्हटलं.
तसं सांगतो मी त्याले, सांगून देतो मी गजानन भाऊले फोन लावून का पटापटा करा म्हणून. का रे, आपल्या घरच्या गणपतीले बी बुक करा लागन ना? आपल्या घरी गणपतीने बसवा लागन काय? आणले का तुम्ही, बसवले काय, सांगितले का गणपती?
नाही, जाऊ ना, उद्या परवा चाललं जाऊ, आपल्या घरचे गणपती बुक करून टाकू.
ठीक आहे मग, जासन तेव्हा मला फोन करून देतो.